लवकरच लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि तुमच्याकडे कशी तयारी चालली आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आजपासून पुढच्या काही दिवस बाप्पा स्पेशल गोडाधोडाचे काही वेगवेगळे पदार्थ अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत कसे बनवायचे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आजचा आपला पहिला पदार्थ असेल उकडीच्या मोदकांसाठी लागणारं सुगंधित मोदक पीठ. असं मोदक पीठ तुम्ही एकदाच करून ठेवलं की अगदी महिनाभर वापरू शकता. अर्धा किलोच्या अचूक प्रमाणात वाटीने आणि ग्रामच्या प्रमाणाने तुम्हाला हे मी प्रमाण दिलेलं आहे, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जास्त प्रमाणात करायचं असेल तर त्याचं सुद्धा प्रमाण मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. उकडीच्या मोदकांचं पीठ जर तुम्हाला सुगंधित आणि अगदी परफेक्ट कळीदार तुम्हाला मोदक बनवायचा असेल तर त्याचं प्रमाण सुद्धा तुम्हाला अचूक घेणं गरजेचं आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, मोदकाचे पीठ बनवण्यासाठी शक्यतो घरातला कोणताही नवीन तांदूळ घ्यायचा आहे. आता नवीन तांदूळ कसा ओळखायचा, ज्याचा भात केल्यानंतर तो चिकट होतो असा तुमचा नवीन तांदूळ घ्यायचा आहे. नवीनच तांदूळ घेतल्यामुळे कळी छान वळता येते, हाताला पीठ चिटकून बसल्यामुळे अगदी मस्त सुबक आपल्याला मोदक हवा तसा वळता येतो. म्हणून शक्यतो आपल्याला वाटीच्या प्रमाणाने आणि आपल्याला नवीन तांदूळच घ्यायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा या वाटीने एक वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्रॅम प्रमाणात आपण इथे नवीन आणि आंबेमोहोर तांदूळ घेतलेला आहे. आंबेमोहोर तांदळाला एक तर सुगंध छान येतो आणि नवीन असल्यामुळे मोदक पिठालाही तुम्हाला हे वापरायचं आहे. सोबतच एक वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात आपण इथे इंद्रायणी आणि नवीन तांदूळ घेतलेला आहे. दोघांचं प्रमाण इक्वल असावं. सारख्याच वाटीने अर्धी वाटी किंवा शंभर ग्राम प्रमाणात इथे आपण नवीन आणि बासमती तांदूळ घेतलेला आहे. बासमती अख्खा तांदूळ घ्या किंवा तुम्ही तुकडा घेतला तरी सुद्धा चालू शकेल. कणी सुद्धा तुम्हाला इथे तांदळाची वापरता येईल. बासमती तांदळाला सुगंध छान येतो, मोदक खाताना सुद्धा छान लागतो, म्हणून बासमती तांदूळ अर्धी वाटी आपल्याला इथे वापरणं गरजेचं आहे. आता इथे एक खास इंग्रेडियंट्स ते म्हणजे मस्त तुमच्या मोदक पिठाला बाइंडिंग येण्यासाठी साधारणतः दोन चमचे आपण इथे साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपल्याला अजिबात भिजत वगैरे घालायचं नाही, कच्चाच आपल्याला इथे वापरायचा आहे. आता हे कसं वापरायचं आहे ते पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण घेतलेले तिन्ही तांदूळ एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि दोन ते तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. साबुदाणा आपल्याला इथे वापरायचं नाही, साबुदाणा कधी वापरायचा आहे ते पुढे आपण बघणार आहोत. घेतलेले तांदूळ दोन ते तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. स्वच्छ करून झाल्यानंतर हवं असेल तर एखाद्या चाळणीवर तुम्ही हे तांदूळ उपसून घेऊ शकता किंवा डायरेक्ट सुकायला घातले तरी सुद्धा चालणार आहे. धुतलेले तांदूळ सुकवून घेण्यासाठी कॉटनचं कापड असं छान पसरून घेतलेलं आहे. ओढणी किंवा घरातला कोणताही एखादा रुमाल वगैरे तुम्ही घालू शकता आणि त्यावर हा सगळा तांदूळ आपण काढून घेणार आहोत आणि छान पातळ पसरून घेणार आहोत.
आणि शक्यतो पंख्याखाली साधारणतः अर्धा पाऊण तास आपल्याला हा तांदूळ छान सुकवून घ्यायचा आहे. अजिबात उन्हामध्ये ठेवायचं नाही. उन्हामध्ये जर तांदूळ तुम्ही सुकवून घेतला तर शंभर टक्के तुमचे मोदक बिघडतील, कारण पीठ थोडंसं कडक होतं. शक्यतो आपल्याला हे पंख्याखाली साधारणतः अर्धा पाऊण तासासाठी असं छान सुकवून घ्यायचं आहे. इथे साधारणतः अर्धा तास झालेला आहे. एकदा चेक करून घेणार आहोत. असं बघू शकता अगदी शंभर टक्के आपल्याला हा तांदूळ सुकवून घ्यायचा नाही. हातावर घेतला की हलकासा ओलसर लागला पाहिजे आणि असा हा पटकन आपल्या हातातून सुटला पाहिजे, म्हणजे तुमचा हा तांदूळ छान सुकलेला आहे असं समजावं. सगळा तांदूळ असा गोळा करून घेतलेला आहे आणि या स्टेजला यामध्ये आपण दोन चमचे साबुदाणे घेतलेले होते ना, ते घातलेले आहे. अजिबात धुण्याची वगैरे गरज लागत नाही. कॉटनच्या कापडावर थोडंसं पुसून चोळून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. यामध्ये मिक्स करायचं आहे. आता फायनली हे पीठ आपल्याला दळून आणायचं आहे. पीठ दळत असताना तुमच्याकडे जर घरामध्ये घरघंटी असेल ना, तर दोन नंबरच्या चाळणीवर अगदी बारीक पीठ तुम्हाला करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही गिरणीवर देत असाल तर तुम्हाला अगदी बारीक पीठ करून घ्यायचं आहे. अगदी बारीक पीठ दळून आणलं की तुमचे मोदक अगदी कापसाप्रमाणे मऊसूत होतात. तर इथे आपण असं हे पीठ छान दळून आणलेलं आहे गिरणीवरून. मस्त पांढरं शुभ्र आणि झाकण उघडल्या उघडल्या छान सुगंध पसरलेला आहे. असं हे तुमचं पांढरं शुभ्र सुबक सुगंधित मोदक पीठ अगदी घरच्या घरी तयार झालेलं आहे. गिरणीवरून दळून आणल्यानंतर याला आपण चाळून घेणार आहोत, कारण यामध्ये छोटा मोठा कचरा वगैरे असतो आणि असं हे छान पीठ चाळून घेतल्यामुळे काय होतं माहिती आहे का, तुम्हाला अगदी फाईन पीठ मोदक बनवण्यासाठी तयार मिळतं. तिथे बरोबर अर्धा किलोच्या प्रमाणात आज आपण मोदक पीठ तयार केलेलं आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचं असेल तर जितका तुमचा आंबेमोहोर तांदूळ तितकाच इंद्रायणी तांदूळ घ्यायचा आहे आणि दोघांच्या तुलनेत बासमती तांदूळ अर्धा घ्यायचा आहे. जर तुम्हाला जास्त किंवा एक किलोचं प्रमाण हवं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी देते आहे, तर नक्की करून बघा. असं हे सुगंधित मोदक पीठ तुम्ही एकदाच करून ठेवलं की अगदी महिनाभर अजिबात खराब होत नाही, फ्रीजच्या बाहेर अगदी व्यवस्थित राहतं. आता हे पीठ वापरून आपण मोदकसुद्धा बघणार आहोत बरं का, म्हणून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. या पिठापासून उकडीचे मोदक कसे बनवायचे ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान पदार्थ तुम्हाला बघता येतील. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.